नवा बेरोजगार युवक गाडी घेऊन गाडीचा धंदा करणार नाही, कारण ज्यांनी चुकून गाड्या घेतल्या ते त्या त्यांना फाशी बसली, ते आता याच्यातनं बाहेर येऊ शकत नाही. अहो तीन तीन महिन्याची जेल केली आम्हाला, आम्ही अशा पद्धतीचे उद्योग करतो तर. पण तुमचे सेंट्रल जेल कमी पडतील एक दिवस असा येईल, अख्खी भारतातली जनता तुमच्या विरोधात उभी राहील. अन्याय करताय तुम्ही जनतेवर. सातशे किलोचा काटा चुकीचा वापरता आणि वरनं सव्वीस हजाराचा दंड करता. हे टायर असं आहे म्हणून त्याचा दंड करता. अरे नाही आहे पैसे, भाडं मारायचं आणि पैसे कमवायचे, तो कमवणार होता पैसे, तर तुम्ही सव्वीस हजाराचा दंड केला त्याला काय मिळणार आहे? दगड. रात्रंदिवस मेहनत करून काहीच मिळू शकत नाही त्याला. हा, चला आता
आता या नाही, या गाडीचं दुसऱ्या काट्यावर
आता
आता ऐक,
नेलं, दुसऱ्या काट्यावर या,
दुसऱ्या काट्यावर करायचंय आपल्याला.
हा, दुसऱ्या काट्यावर घ्या.
लगेच कळेल आपल्याला. दोन काटे करू आपण.
आता आम्ही काय करणार आहे माहिती का? यांचा कंपनीचा जो काटा झाला तो आहे एकोणपन्नास हजार पाचशे नव्वद. इथं आरटीओ वाल्यांनी केलेला काटा आहे हा पन्नास हजार तीनशे. आणि काट्यावाला थरथर थरथर कापतोय. आलं का लक्षात?
हो, कापला आम्हाला पावती देत नाही.
तर आता काट्यावाल्याकडे आम्ही जाणार आहे आणि दुसऱ्या पण काट्यावर ही गाडीचं वजन करणार आहे. तिथं किती भरतं पाहू आपण. चला,
चलो मारो सेठ, लो काटे पे.
चलो.
ह्याचे फोटो काढायचे का?
हो,
नाही, आपल्या बरोबर ठेवू त्यांना, आपल्या हाताने जमा करू फाईल.
ये राहून द्या संघ सर.
ही आपल्या जबाबदारीवर फाईल घेतली त्या मॅडमकडे.
हा चला.
ही गाडी आहे ना आरटीओच्या काट्यावर, त्या नदी काटा आहे, नदी घुमाती गाडी आरटीओच्या काट्यावर येऊ ही गाडी.
काय नाही, हे थांबलो होते म्हणून बोल बाहेर दिसले. गाडी माझी केलं असते.
हा हा
मी काय म्हणतो योगेश भाऊ, ते चिखल लागून त्याच्यामुळे वजन नसेल वाढलं.
नाही नाही तसं काही नाहीये. हे बघा
नाही नाही नाही.
काटे ना
मारो ना सेल, वो लाइव दिखाना पड़ेगा उनको वापस, गलती में नहीं मिले आपको.
सातशे किलोचा चिखल लटकल का?
हे बघा, जे करायचं ते आपल्याला समोर करायचं.
काट्या शंभर दीडशेचा फरक होईल पाणी
हा,
दोनशेचा फरक होतो, दोनशे किलोचा फरक होतो.
बिणी सगळं.
सातशे किलोचा चिखल थोडी तिच्यावर दिसतोय का?
हॅलो,
सातशे किलोचा चिखल नाही दिसत.
कुठे?
आणि जरी असेल तर त्यांनी तो वजा करायला पाहिजे ना, पावसाळ्याचे वजा करायला
जरी जरी असलं तर पाणी
हा हा बरोबर, येस
पाहिजे ना पैसे.
मग काटा जर कंपनीचा दाखवते हे.
येस.
चला आने दो.
हे आरटीओच्या शेजारी काटा आहे.
ते आहे संघ सर, हे प्रकाश जाधव बरोबर.
नाही काटा आहे.
हा वेगळा आहे,
हा वेगळा आहे.
हा वेगळा आहे.
त्याला कसं पकडायचं आता?
आता त्याला दुसऱ्या काट्यावर मी त्याला म्हटलं तुझा काटा ऍडव्हान्स दिसतोय, त्याला म्हटलं मालकाचं नाव सांग, त्याला एक नाही दोन नाही काहीच काहीच बोलतो नाही.
फाईल देता का परत?
हो, फाईल कोणाची ती?
गाडीची पाहिजे.
मग काय त्यांना का बरं द्यायची?
आणि त्या त्या ताईला समजून सांगा, हे स्वातंत्र्य सैनिक लोक आहे म्हणा, कोणाच्याने ऐकणार नाही फालतू ती का शूटिंग कर.
चला ती गाडी घे, घ्या गाडी घे रे लवकर ती. रिकामा टाइमपास नका करू.
तुमचं जर इकडं पितळ उघडा केलं ना, दोन मिनिटं लागणार नाही.
हा
तुम्ही इकडे गेटवर बसता, मागे काय चालतं माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का?
सगळं सांगू आम्ही ते. हा चला
लगेच आमच्याकडे प्रूफ वर का तुमचे आलेले नाही, असं नाही, लक्षात घ्या.
चला, आता लाईव्ह चालू आहे ना.
हळूहळू हळूहळू हळूहळू.
आता इथं एक नवीन काटा आलाय, न्यू आरटीओ कॉर्नर वजन काटा.
हम्म
आता इथं पण एकदा वजन करणार आपण आणि त्या वजनामधला जो फरक आहे, तर हे काट्यावाले चोर आहे अशी परिस्थिती.
हम्म हम्म.
इथले सगळे काटे जे ते ओव्हरवेटच दाखवतात आणि मग ओव्हर ओव्हरलोडिंगची गाडी आहे असं दाखवून मग वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार मन मानेल तेवढं हे ओव्हरलोड दाखवत राहतात.
पण हा क्लिअर आहे का? हा क्लिअर आहे का पण काटा?
आता याचं चेकच होईल ना. तिसरा काटा आहे, आता आम्ही क्रॉस चेक करतो आणि नंतर चौथ्यावर पण जाणार, पाचव्यावर पण जाणार. आज सगळे काटेच करणार आम्ही.
हम्म.
ओव्हरलोड का ये सब कर रहे ना. तुझं नाव काय? हा, नाव काय नाव?
ते जाऊ दे त्याचं, आपलं घ्या गाडीचं घ्या. झाली का काटा ते?
हो गया.
एमटी गाडी आहे ना?
हे माझ्या बॅगेमध्ये हे बघ, ओ बॅगेत छत्री काढा तिकडं लवकर. इकडे गाडीत बसून काय करता? या पटापट. छत्री बघा बॅगेत छत्री
हो सर, या काट्यावर ही गाडी बसणार नाही.
नाही.
पार्वती काट्यावर बसते ती गाडी.
चौदा चाकी येते
मला मी काय सांगतो, सिंगचा काटा आहे सीएटचा, त्याच्यावर बसेल ना?
बरं तो माळसा इथं बसते ना पार्वतीवर.
पार्वतीवर तर करायचंच नाही.
माझा ऐका ना,
पार्वती सातशे रुपये सातशे किलोचा फ्रॉड झालाय.
हा फ्रॉड झालाय तिथे त्याचा.
माळसा काटा आपला माणसावर नाही सांगतो, हे आपला राव हॉटेल त्याच्या समोर बस.
सीएटच्या समोर बसेल ना सिंगच्या काट्यावर, चला मग तिकडे जावं लागेल,
सीएट म्हणजे सातपूर.
काय झालंय?
हा
त्याच काट्यावर जायची गाडी.
मग आता आपल्याला सगळ्यांच्या गाडीतच बसावं लागेल मग.
नाही, इथं पंचवीस काट्यावर पण बस बर का.
तुम्ही आम्हाला एक टेम्पो ट्रॅव्हलर बोलवलाय.
इथं काटा खाली पाटावर तिथं पण बस.
कशासाठी?
पाटावर माहिती आहे का तो काटा?
काटाच्या पन्नास हजार. हा हा माहिती. त्याच्यावर बस.
आपण ही गाडी प्लेटवर बसत नाही.
हो सर, पाटावर बसतो, पाटावर.
पाटावर तर माहिती आहे, चला तिथे घ्या पाटावर.
चला.
काय झालं ते सांगा आता. ओ काय झालं आता?
हा आता इथं आहे ना, ही मोठी जी लांब गाडी आहे ना,
हम्म
प्लेट दाखवा.
ही गाडी बसत नाही या काट्यावर, न्यू आरटीओ कॉर्नर वजन काटा.
हम्म हम्म.
त्यामुळे आता आम्हाला दुसरीकडे जावं लागणार आहे. चला हा आता जाऊ, ते नको सांगू, म्हणजे तिथले काटे ऍडजस्ट कर.
आता कुठं जायचं? <laughs>
<laughs>